नमस्कार, मी डॉक्टर धनश्री पाटील, DOCTOR'S KITCHENमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहणार आहोत भगर किंवा वरईचा उपमा. यासाठी एक पाऊण वाटी वरई मी एका ओल्या कपड्यामध्ये चांगली पुसून घेऊन ती आता लोखंडी कढईमध्ये भाजायसाठी ठेवलेली आहे. एकादशीन दुप्पट खाशी अशी आपल्याकडे म्हण आहे. म्हणजे उपवासाला आपण तळलेले पिष्टमय पदार्थ अधिक प्रमाणामध्ये खातो आणि त्यामुळे आपल्या पचनसंस्थेला विश्रांती मिळण्याऐवजी आपण त्याला जड पदार्थांचा मारा करतो. तर उपवास म्हणजेच हलका आहार घ्यायचा आहे, लघु सुपाच्य असा आहार. वरई आपली भाजलेली आहे बघा, रव्याप्रमाणे तांबूस झाली की वरई आपण थंड करायला ठेवायची आहे. त्यानंतर पातेल्यामध्ये थोडंसं तेल घालून मी इथं जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. जिरे 1 टेबलस्पून आपण गरम तेलामध्ये टाकून ते तडतडले की त्यामध्ये आपण एक मीडियम साईजचा बटाटा साल काढून तो भाजायला ठेवायचा आहे. छोट्या छोट्या फोडी करून अशाप्रमाणे अशा पद्धतीने तो तेलामध्ये तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून त्याही यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर मूठभर शेंगदाणे जाडसर वाटून घेऊन तेही आपण या तेलामध्ये भाजून त्यानंतर आपण त्यात 3 पट गरम पाणी घालायचं आहे आणि चवीनुसार आपण मीठ आणि अर्धासा चमचा हळद घालून हे आपण मिश्रण चांगलं उकळून घ्यायचं आहे. इथं मी कढीपत्तासुद्धा टाकून घेतलेला आहे. हा ऑप्शनल आहे, म्हणजे तुम्हाला आवडत असेल किंवा उपवासाला चालत असेल तर टाका, नाहीतरी स्किप करू शकता. वरई ही मुळात ग्लुटेन फ्री आणि त्यामध्ये फॉस्फरस, झिंक, नियासिन, त्यानंतर हेल्दी फॅटचं प्रमाण भरपूर प्रमाणामध्ये असतं. त्याचबरोबर आयर्न, कॅल्शियम, मॅग्नेशियम यासारखे मायक्रोन्युट्रिएंट, इसेन्शियल अमायनो ॲसिड्स हे भरपूर असतात. त्यामध्ये फायबर भरपूर असतं. त्याचबरोबर वरईचा सर्वात चांगला गुण म्हणजे खाल्ल्यानंतर ती रक्तातली साखर हळूहळू प्रमाणात वाढवते. त्यामुळं डायबिटीस पेशंटसाठी वरई हे उत्तम असं मिलेट समजलं जातं. तसंच हे वेट लॉससाठी सुद्धा चांगलं आहे. मुळात उपवास म्हणजे एकतर पोटाला किंवा पचनसंस्थेला विश्रांती असाही एक अर्थ होतो आणि दुसरा अर्थ म्हणजे उप आणि वास म्हणजे देवाजवळ तुमचा वास असला पाहिजे. म्हणजे थोडक्यात आपण देवाशी एकरूप झालं पाहिजे किंवा आपल्या शरीरामध्ये जो आत्म्याचा एक छोटा अंश आहे परमात्म्याचा, ज्याला परमात्मा म्हणतात, त्याचा आपल्याजवळ वास असला पाहिजे, असं हे अर्थ निघतो. तर उपवास हा आपण दोन्ही अर्थाने करू शकतो, एक तर लघु आहार घेऊन किंवा परमेश्वराचं नामस्मरण करून. अशा प्रकारे पाणी उकळलं की त्यामध्ये वरई टाकायची आहे आणि हे असं शिजवून घ्यायचं आहे. नेहमी आपण भात शिजवतो त्याप्रमाणे आपण हे शिजवून घ्यायचं आहे.
तुम्हाला आवडत असेल तर त्यामध्ये ओली कोथिंबीरही तुम्ही टाकू शकता, नसेल तर स्किप करू शकता. आणि भात मुरायला ठेवायचा आहे. आणि अशा पद्धतीने हे वरईचं उपीट आपण दह्याबरोबर, ताकाबरोबर किंवा दुधाबरोबर किंवा असंही खाऊ शकतो. असं हे barnyardmillet खरंच उपवासासाठी उत्तम असं हे उपीट आहे. तर आपण ह्या एकादशीला आपण हे उपीट नक्की ट्राय करा. कसं वाटलं ते कमेंट करा आणि DOCTOR'S KITCHENला जास्तीत जास्त लोकांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.